शिवसेनेला विचारात घेतल्याशिवाय सांगलीत कोणाला महापौर करता येणार नाही, आम्ही दोन अंकी जागा मिळवू, नामदार शंभूराजे देसाई. भाजपाने महायुतीच्या चर्चेत अडकवून शिवसेनेची ताकद नगण्य असल्याने कमी जागा देण्याची तयारी दर्शवली होती. मात्र भाजपला आता शिवसेनेचे दोन अंकी उमेदवार निवडून येतील आणि शिवसेनेला विश्वासात घेतल्याशिवाय कोणाचाही महापौर होणार नाही, असे शिवसेनेचे नेते नामदार शंभूराज देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. तर शहराच्या विकासाचा रोडमॅप शिवसेनेकडून तयार केला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. ते म्हणाले की महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला वाटत होते की महायुती होईल, मात्र भाजपाने महायुतीच्या चर्चेत अडकवले, पण शिवसेनेने 2 दिवसात 63 उमेदवार उभे केले. आता शिवसेनेची ताकद कळाली आहे. या निवडणुकीत शिवसेनेचे दोन अंकी उमेदवार निवडून येतील आणि महापौर निवड करताना शिवसेनेला विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय होणार नाही. महापालिका विकासासाठी रोडमॅप तयार केलेला आहे. जनता देखील साथ देईल. निवडणुकीनंतर भाजपा महायुती होईल का, या प्रश्नावर बोलताना नामदार शंभूराज देसाई यांनी म्हटलेलं आहे की महायुतीबाबतचा निर्णय संपर्कमंत्री म्हणून मला घेता येणार नाही. या ठिकाणी झालेली घटना उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यासमोर उमेदवार आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मांडली जाईल, त्यानंतर निर्णय होईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर शिवसेनेच्या उमेदवारांवर हल्ला झालेला आहे. या प्रकरणी पोलीस प्रमुखांशी बोलून कडक कारवाई करण्याची मागणी केली असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
राज्यातल्याच सर्व महानगरपालिकांच्या निवडणुकीचा प्रचार आत्ता 5:30 वाजता संपेल. SANGLI, मिरज, कुपवाड महानगरपालिकेचा सुद्धा प्रचार आज संपतोय. मी आज सकाळ दुपारपासून या ठिकाणी काही कोपरा सभा, काही रॅली, काही मोटरसायकल रॅली, काही सभा, काही बैठका अशा अनेक प्रभागांमध्ये आज घेतल्या. सुरुवातीलाच मी ही गोष्ट स्पष्ट करतो की संपर्कमंत्री म्हणून SANGLI महानगरपालिकेची जबाबदारी माझ्यावरती आहे. त्याप्रमाणे मी सुरुवातीला बैठका, मेळावे, मीटिंग घेतल्या, अर्ज भरण्याची प्रक्रिया आपण पूर्ण केली, शुभारंभ मोठ्या प्रमाणामध्ये केला. पण पक्षाच्या आदेशामुळं माझ्याकडं विशेषतः नवी मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी ही पक्षाकडनं देण्यात आल्यामुळं मला नव्या मुंबईमध्ये अगदी काल रात्री उशीरपर्यंत मी नव्या मुंबईमध्ये होतो. नव्या मुंबईत मी प्रचार करत असताना मग विक्रोळे असेल, मानखुर्द असेल, घोडपदेव असेल, हे मुंबई महापालिकेतले जे प्रभाग आहेत जिथं सातारा जिल्हावासी आहेत तिथंसुद्धा मला जाण्याला सांगण्यात आलं. त्याचबरोबर कामोठ्याला पनवेल महानगरपालिकेत तिथंही सातारा जिल्ह्यातले पाटण तालुक्यातले रहिवासी आहेत, तिथं देखील अर्धा दिवस मला जावा लागला. त्यामुळं मला पूर्ण वेळ SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेत देता आला नाही. मी फोनवरनं सतत संपर्कात होतो. आमचे इथले विधिमंडळातले सहकारी जिल्ह्यातले आमदार सुहास भैया बाबर ते सुद्धा सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उमेदवाराच्या संपर्कात होते. पण या कारणामुळं मी जरी पूर्ण वेळ देऊ शकलो नसलो तरी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, मग जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, जिल्हा संघटक, विद्यार्थी सेना, युवा सेना, महिला आघाडी या ज्या काही शिवसेना संलग्न संघटना आहेत या सगळ्यांच्या पदाधिकाऱ्यांनी पहिल्या दिवशी जसा जोश होता, उत्साह होता, तसाच उत्साह आजपर्यंत त्यांनी टिकवून ठेवला. आपण पाहिलं तर आता मिरज प्रभाग 2मध्ये, दोनच ना रॅली, मोटरसायकल रॅली आपण काढली. 2 आणि 3मध्ये आम्ही मोटरसायकल रॅली काढली. तरुणांच्यातला एवढा उत्साह होता की मला त्या पूर्ण रॅलीमध्ये मोटरसायकलवरनं त्या वॉर्ड प्रभागमधनं त्या ठिकाणी आम्ही रॅली केली. प्रचंड मुलांच्यातला उत्साह आणि विशेषतः शिवसेनेबद्दलचं आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याबद्दलचं एक आकर्षण या ठिकाणी पाहायला मिळालं. आम्ही मगाशी जाहीरनाम्याचं प्रकाशन केलं, मी आता तो आपल्या सगळ्यांच्या समोर सादर करेन. विजन आम्ही महानगराच्या विकासाचं ठेवलेलं आहे. जे प्रलंबित प्रश्न होते ज्याचा उल्लेख मी शुभारंभाच्या सभेमध्ये केला, त्या बाबतीतसुद्धा निवडणुका पार पडल्यानंतर नगरविकास विभागाच्या माध्यमातून या गावचा मास्टर, या नगरीचा मास्टर प्लॅन आणि मी म्हटलं तसं प्रत्येक वर्षाचा टप्प्याटप्प्यानं विकासाचा आराखडा, म्हणजे येणाऱ्या पहिल्या वर्षात काय करायचं, दुसऱ्या वर्षात काय करायचं, तिसऱ्या वर्षात काय करायचं, असं 5 वर्षाचा रोडमॅप, मॉडेल प्लॅन विकासाचा हा आमच्या शिवसेनेकडे या ठिकाणी तयार असणार आहे. आणि मी आज पॉलिटिकली राजकीयदृष्ट्या एवढंच भाष्य करेन की ज्यांना सुरुवातीला आमची ताकद अत्यंत नगण्य वाटत होती, ज्यांनी आम्हाला महायुती करू, महायुती करू, महायुती करू म्हणून चर्चेमध्ये ठेवलं, मी स्वतः त्या चर्चेमध्ये सहभागी होतो, पण ऐनवेळी खूपच नगण्य जागा देण्याची तयारी दर्शवली. मग शेवटी आम्ही ऐनवेळी एक दिवस अगोदर आम्ही स्वतंत्रपणानं शिवसेना ही निवडणूक लढवेल असं मी स्वतः आलो SANGLI मध्ये, सगळ्या पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची बैठक घेतली, मी उशीरपर्यंत थांबलो, अर्ज आम्ही भरले. त्याच लोकांना आजचं वातावरण पाहिल्यानंतर नक्की लक्षात आलं असेल की शिवसेनेची ताकद नाकारून चालणार नाही. शिवसेनेला नेतृत्व मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे आणि साहेबांचा आश्वासक चेहरा, दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता आणि निश्चितपणे आपल्या शिवसैनिकाच्या पाठीमागं ताकदीनं जिद्दीनं उभा राहणारा पक्षाचा नेता म्हणून आदरणीय शिंदे साहेबांची पूर्ण महाराष्ट्रभर देशभर ओळख आहे. मला साहेबांचा मी आज दिवसभर जिथं जिथं गेलो तिथं प्रत्येक ठिकाणी सांगितलं की साहेबांचा विशेष निरोप घेऊन मी आलेलो आहे की शिंदे साहेब पूर्ण पक्षाच्या ताकदीनं ह्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी आहेत, त्यांचं सहकार्य आहे, पक्षाचं सहकार्य आहे आणि आमच्या उमेदवारांनी निवडणुकीमध्ये प्रभागामध्ये आपापल्या जे आश्वासन दिलं असेल, जे विकासाचं काम करतो म्हणून सांगितलं असेल, त्या प्रत्येकाचा या 5 वर्षाच्या विकासाच्या रोडमॅपमध्ये SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आमच्याकडनं समावेश केला जाईल. आणि जाता जाता एवढं सांगेल की निवडणूक झाल्यानंतर 15 तारखेला, निकाल 16 तारखेला लागल्यानंतर शिवसेनेला विश्वासात घेतल्याशिवाय किंवा शिवसेनेला विचारात घेतल्याशिवाय या महानगरीचा महापौर करता येणार नाही, एवढं संख्याबळ नक्की शिवसेनेकडे असेल. ओके, मला माझं प्रस्तावना संपली.
Bureau report, SBN Marathi, Sangli.